parbhani घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एका युवकाचा मृत्यू होतो आणि त्यानंतर एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण तापतं. आपल्यासोबत या सग स- संदर्भात बोलण्यासाठी नितीन राऊत आहेत. अ, सर, काय सांगाल, parbhani घटनेवर सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एक लॉच्या विद्यार्थ्याचा मृत्यू होतो, पोलीस बेदम मारहाण करतात, एकंदरीत पोलीस न्यायाधीश झाली का असं नेमकं चित्र महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात आता कायद्याचं राज्य राहिलं की पोलिसांचं राज्य राहिलं, काय सांगणार?
या राज्यामध्ये पोलिसांची दडपशाही सुरू झालेली आहे. या राज्यातल्या आंबेडकरी चळवळीला संपुष्टात आणण्याचं काम, जयभीमवाल्यांना संपवण्याचं काम सुनियोजितपणे या ठिकाणी केलं जाण्याचा parbhani हा एक उदाहरण त्या ठिकाणी दिसत आहे. परभणीच्या एकूण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने घटना घडल्या आहेत त्या घटनेमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघतो, तो मोर्चाचा समारोप छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ होतो आणि तिथं समारोप झाल्यानंतर तिथनं तिथं जी भाषणं होतात त्याच्या भाषणानंतर एक ग्रस्त निघतो आणि तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जातो, तिथं संविधानाची जी प्रतिकृती असते त्याची तोडफोड करतो. हे प्रकरणच संशयास्पद आहे. याचा मास्टर माइंड कोण, याचा बोलविता धणी कोण, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न या ठिकाणी असा आहे की शांतता राहावी शहरामध्ये यासाठी निषेध मोर्चा निघाला आणि त्याचं नेतृत्व विजय वाकोडेजी दलित पॅन्थरचे नेते हे करत होते. ते शांतता प्रस्थापित करत असताना तोंडाला कपडे बांधून, बंदर टोपी घालून, रुमाल बांधून ज्या लोकांनी दगडफेक केली, मोडतोड करण्याचा प्रयत्न केला, ते कोण होते त्याची तपासणी पोलिसांनी केली का? पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी सुरू केलं. कोम्बिंग ऑपरेशनची परवानगी कोणी दिली? आणि कोम्बिंग ऑपरेशनमध्ये घराघरातनं तरुण लहान मुला मुलींना बाहेर काढून त्या ठिकाणी जे बेदम मारण्यात आलं, मरेस्तोत मारण्यात आलं, हे याला अधिकार कोणी दिले मारायचे अशा पद्धतीनं? आणि ते करत असताना त्या ठिकाणी रस्त्यांवर त्यांच्या बौद्धवाड्यात, बौद्ध वस्त्यांमध्ये जे ऑटोरिक्षा होते, ज्याला झेंड निळे झेंडे लागले होते, त्याला मोडतोड करण्याची परवानगी कुणी पोलिसांना दिली? एक महिला आपल्या कामावर कामावरून आली आली आणि ती उभी असताना चार चार पोलीस जातात आणि तिला बेदम मारतात. ते मारणाऱ्याचा अधिकार कोणी यांना दिला पुरुष पोलिसांना? असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेत. आणि त्या उपर सोमनाथ सूर्यवंशी एका मुलाला पोलीस मारत असताना त्याचा व्हिडिओ काढत होते. लॉचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला तो होता, त्याला त्यांनी त्या ठिकाणी बेदम मारहाण केली आणि पोलीस कोठडीत त्याचा मृत्यू होतो. त्याचा प्रेत तपासणीचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये स्पष्टपणे सांगण्यात येतं की मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला, याला सर्वस्वी पोलीस जबाबदार आहे. यावर ही सरकार कारवाई करणार की नाही हा प्रश्न आम्ही आज सभागृहात विचारणार आहोत.
सर, एकंदरीत पोलिसांना दड दडपशाही करताय आणि खास करून दलित वस्त्यांमध्ये जाऊन अशा पद्धतीचे कॉम्बिंग ऑपरेशन करतायत, यांना पाठराखण जे आहे सरकार करत आहे का? आणि या सगळ्या गोष्टीसाठी जे आहे दलित वस्त्यांमध्ये जाऊन अशा पद्धतीने कॉम्बिंग ऑपरेशन करा, सरकारचे आदेश होता का काय?
ज्या पद्धतीचं सिक्वेन्स वाईज या ठिकाणी मी सांगितलं आपल्याला आणि ज्या पद्धतीनं parbhani हाताळली गेली त्यावरून या राज्यातली आंबेडकरी चळवळ संपवण्याचा कार्यक्रम हा आखला गेला आणि तो सुनियोजित कट होता आणि त्याच्यातनं हे सगळं घडलं असं मला सांगतो.
मुख्यमंत्री एकही शब्द बोलत नाही या सगळ्या गोष्टीवर. पोलीस ज्या पद्धतीने दडपशाही करतात त्यावर एकही शब्द मुख्यमंत्री बोलत
सभागृहात आम्ही विचारणार आहोत की मुख्यमंत्र्यांनी यासाठी परवानगी दिली होती का?
नाही. एकंदरीत parbhani घटनेवर ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्यावर नितीन राऊत यांनी भाष्य करून एकंदरीत आंबेडकरी चळवळीत संपवण्याचा षडयंत्र होता का असा नेमका आरोप त्यांनी केलेला आहे.